जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार यांच्या गटाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या उपस्थितीत नंदुरबार जिल्हा अल्पसंख्याक विभागाचा मेळावा नंदुरबार शहरातील नंदुरबार नवापूर रस्त्यावरील जे के पार्क या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात बोलताना अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत आहे तोपर्यंत अल्पसंख्याक समाजाने घाबरण्याचे काहीही कारण नाही. आम्ही विशिष्ट विचारधारेच्या पक्षाच्या सत्तेत असलो तरी त्यांची विचारधारा आम्ही स्वीकारलेली नाही. अजित पवार व राष्ट्रवादी पक्षाने अल्पसंख्याक समाजावर मोठे उपकार केले आहेत. जेव्हा जेव्हा अल्पसंख्याक समाजावर अत्याचार अन्याय होतो तेव्हा तेव्हा अजित पवार अल्पसंख्याक समाजासोबत भक्कमपणे उभे राहतात. सत्तेत राहून अल्पसंख्याकांची बाजू घेणारे एकमेव नेते म्हणजे अजित पवार, असे प्रतिपादन अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी केले. यावेळी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे हे अध्यक्षस्थानी होते. व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सदस्य मोहन शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवा अध्यक्ष सीताराम पावरा, महिला जिल्हाध्यक्ष सीमा सोनगरे, जगदीश जयस्वाल, नरेंद्र नगराळे, नंदुरबार शहराध्यक्ष मोहन माळी, कार्याध्यक्ष अनिल चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पवार, जिल्हा उपाध्यक्ष अलीम मकरानी, प्रमोद अमृतकर, शोएब खाटीक, पप्पू कुरेशी, युनुस पठाण, आरिफ शेख, जाकीर मिया जहागीरदार, छोटू हाशमी, माजी नगरसेवक साजिद अन्सारी, खलील खाटीक, इद्रिस पठाण, गुड्डू सय्यद, अजहर मिया जहागीरदार, मुजम्मिल हुसैन, मोईन खाटीक, सिकंदर कुरेशी, मुजाहिद सय्यद, अदनान मेमन, नजमा मेमन, मालती वळवी, इम्रान काकार आदींसह अल्पसंख्याक समाजातील कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष आमदार नायकवाडी म्हणाले की, मदरशामधील मुलांना थंड पाणीने आंघोळ करावी लागत होती, तेव्हा दादांनी सोलर प्लांट बसवून त्यांना गरम पाण्याची व्यवस्था केली. मदरशान्याचा निधी वाढवला. प्रशासनामध्ये अजित पवार यांचे वजन आहे. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागे भक्कम उभा राहणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी अल्पसंख्याक समाजातील युवकांनी तसेच महिलांनी पुढे यावे. राजकारणात महिलांनी आपला सहभाग वाढवावा, यासाठी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने विशेष विंग स्थापन करण्यात आला आहे. राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्याचे अधिकार डॉक्टर अभिजित मोरे यांनी घ्यावे, यासाठी बैठक बोलावून पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून अध्यक्ष निवडीचा मार्ग मोकळा करावा. पक्षात अनेक पद आहेत, प्रत्येक पदांवर नियुक्ती करण्यात यावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अल्पसंख्याक समाजावर मोठे उपकार आहेत.
त्याची परतफेड करण्यासाठी अल्पसंख्याक समाजातील बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करावा, असे आवाहन आमदार नाईकवाडी यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर अभिजित मोरे म्हणाले की, अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया या शिक्षण संस्थेमध्ये केवळ मुस्लिम विद्यार्थीच नाही तर विविध धर्मातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. काही पक्षातील नेत्यांनी या संस्थेला टार्गेट केलं आहे, ते अजिबात खपवून घेतले जाणार नाही. नवापूर तालुक्यामध्ये पंचाहत्तर हजार ख्रिश्चन बांधव आहेत. या भागातील बेकायदेशीर चर्चा तोडण्याचे मनसुबे काही पक्षाच्या नेत्यांचे आहेत. या संदर्भात काँग्रेसच्या आमदाराने कुठलीही भूमिका घेतली नाही. हे सगळे मुद्दे निवडणुकीत मांडता येतील. आम्ही कुठल्याही मुद्द्यांचे राजकारण करू इच्छित नाहीत, परंतु या ठिकाणी विशेषतः अक्कलकुवा व नवापूर तालुक्यात धार्मिक तेढ निर्माण करून अल्पसंख्याक समाजाला टार्गेट केले जात आहे, ते अजिबात खपवून घेतले जाणार नाही. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा होता व यापुढेही उभा राहील अशी मी ग्वाही देतो, असेही डॉक्टर मोरे यांनी सांगितले. युनुस पठाण यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश केला. नंदुरबार शहरातून भाजपचे मुस्लिम नेते पप्पू कुरेशी, शिवसेनेचे उपशहर प्रमुख इम्तियाज कुरेशी, फत्तेपूरचे सलमान कुरेशी, एमआयएमचे अमिनुद्दीन शेख यांनी प्रवेश केला, तर धानोरा गावातील शेकडो युवकांनी आणि महिला यांनी योगेश वसावे, सुधाकर वसावे, राकेश वसावे, प्रथम वसावे यांच्या नेतृत्वात प्रवेश केला. त्याचप्रमाणे तळोदा तालुक्यातील खुशगव्हाण गावाचे सरपंच विलास पाडवी, सिद्धार्थ हिरालाल पाडवी आदी सदस्यांनी दीपक दशरथ वळवी यांच्या नेतृत्वात प्रवेश केला. त्याचप्रमाणे शहादा शहरातील अनिस अन्सारी, वसीम अण्णा अन्सारी, वसीम मेवाती, आवेश पठाण, अरमान वायरमन, अझहर मेवाती, कालू शेख, मोईन मुख्तार अन्सारी, फेजल अन्सारी, रफिक अन्सारी, इम्रान अबू हसन, कुर्बान अन्सारी इत्यादी कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. तर नवापूर शहरातून अनिस खाटीक, खलील खाटीक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.